अजिंक्य लॉनजवळ भीषण अपघात. चहार्डीचा रुपेशचा मृत्यू, 2 जण जखमी. साने दैनिक एकता प्रतिनिधी समाधान कोळी. चोपडा शिरपूर रस्त्यावरील अजिंक्य लॉनजवळ भीषण अपघातात 16 वर्षीय बालकांचा मृत्यू झाला तर अन्य 2 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. पहाटे सकाळचे 7 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला आहे. चोपड्याहून जिममध्ये सराव करून घराकडे परतत असताना रुपेश तुळशीराम रायसिंग या विद्यार्थ्यांवर काळाने झडप घातल्याने चहार्डी गावांवर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, चहार्डी येथील रहिवासी रुपेश तुळशीराम कोळी, वय 15, इयत्ता 9वी, भावेश मोहन सोनवणे, इयत्ता 9वी, वय 15 आणि साहिल शकील पिंजारी, वय 19 हे तिघे मोटरसायकलीने MH 19 AS 2290 Chopra येथे जिमसाठी पहाटे गेले होते. जिम करून घरी परत जात असताना 6:30 ते 7 वाजेच्या दरम्यान जुना चोपडा शिरपूर रोडवरील अजिंक्य लॉन्स समोर एका ट्रक मागे मोटरसायकल चालत असताना अचानक समोरून बस आली आणि अंदाज चुकल्याने हे बसच्या मागच्या चाका शेजारील पत्र्यावर मधोमध जोरात आदळले अन दूर फेकले जाऊन अपघात झाला. सदर अपघाताबाबत अजिंक्य लॉन्स येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील व्हायरल फुटेज पाहिल्यानंतर अपघात कसा घडला हे समजते आहे. या अपघातात साहिल शकील पिंजारी यासही गंभीर दुखापत झाल्याने व पाय फ्रॅक्चर असल्याने जळगाव येथे अधिक उपचारासाठी नेण्यात आलेले आहे. तर भावेश मोहन सोनवणे याचाही अपघातात एक पाय फ्रॅक्चर झाल्याने तो चोपडा शहरातच उपचार घेत आहे. मयत रुपेश हा चहार्डी येथील उपसरपंच तुळशीराम धनराज कोळी यांचा मुलगा असून या दुर्घटनेची माहिती मिळताच गावावर शोककळा पसरली आहे. सकाळी अपघात झाला त्या ठिकाणी चहार्डी येथीलच प्राथमिक शिक्षक धनराज बडगे आणि चोपडा येथील पंकज विकास पाटील व दिगंबर पाटील हे रस्त्याने जात असताना त्यांना अपघात झाल्याचे कळल्यावर यांनी या जखमी अत्यवस्थ अवस्थेतील असलेल्या तिघांना चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयाची अँब्युलन्स बोलवून तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता एकाचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. याबाबत चोपडा शहर पोलीस ठाण्यात उपजिल्हा रुग्णालयाचे डॉ. प्रसाद पाटील यांच्या खबरीवरून अकस्मात मृत्यू क्र 89/23 CrPC 174 प्रमाणे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास दीपक वसावे हे करीत आहेत.